पुढची महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रामध्ये सध्या शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करतायत. त्यांना पीक विमा भरपाईमध्ये केवळ 2 ते 3 रुपये मिळतायत. तर दुसरीकडे नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या तयारीसाठी सरकारी यंत्रणा मंत्र्यांच्या बंगल्यांच्या दुरुस्तीवर कोट्यवधी रुपये इतका खर्च करते. कृषीमंत्री dattatray bharane यांच्या नागपूर येथील रवी भवनमधील बंगल्याच्या दुरुस्तीसाठी तब्बल 1 कोटी रुपये खर्च करण्यात येतोय. तर विधान परिषदेचे सभापती ram shinde यांच्या बंगल्यासाठीही 1.25 कोटींचा खर्च मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे अवघ्या काही दिवसांच्या अधिवेशनासाठी कोट्यवधीची उधळपट्टी कशासाठी असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. दरम्यान कोणत्या मंत्र्यांच्या शासकीय बंगल्यावर किती खर्च प्रस्तावित आहे पाहूयात. तर मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊस यांच्या बंगल्यासाठी 2 कोटी रुपयांचं सीलिंगचं काम आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देवगिरी बंगल्यासाठी 90 लाख रुपयांच्या नव्या रूमचं बांधकाम काढण्यात आलंय. त्यानंतर dattatray bharane यांच्या नव्या स्ट्रक्चर उभारणीसाठी 1.9 कोटी इतका खर्च आहे. तर राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांचा कॉटेज नंबर 1 चा खर्च 1.6 कोटी इतका आहे. तर रवी भवन, नागभवन, हैदराबाद हाऊस कॉटेजेस हा एकूण खर्च दुरुस्तीची कामं 93 लाख, इलेक्ट्रिकल्सची कामं 1 कोटी, चादर, बेड आणि इतर वस्तू खरेदी 20 कोटी इतका खर्च येणार आहे.
नागपूरला 8 दिवसाचं अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनासाठी एका एका बंगल्यावर 1.5-1.5 कोटी रुपयाचा खर्च तिथं केला जात आहे. तर 8 दिवसासाठी 1.5 कोटी रुपये खर्च करायची जरूरत आहे का? थोडी डागडुजी करा. आता सभापती ram shinde सर जे आहेत त्यांच्या बंगल्यावर 1 कोटी 25 लाखाचा खर्च आता सुरू आहे. कशाला? ठीक आहे, थोडंसं पाऊस बिऊस आला तर कुठे ते गळेल जास्तीत जास्त, पण इथं जे आमचे शेतकऱ्याची घरं वाहून गेले त्याला पैसे तुम्ही प्राधान्य द्या.
शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने धावून गेलं पाहिजे, ते न करता सरकार ही येथील नागरिकांनी दिलेल्या करातून झालेलं उत्पन्न जे आहे त्याची सर्रास उधळपट्टी करते आहे. इतकी उधळपट्टी करण्याचं कारण नाही, म्हणजे रवी भवनचे कॉटेजेस राहण्यालायक नव्हते अशातला भाग नाही, राहण्यालायक होते, ते लोकांना दिले जात होते, परंतु डागडुगीच्या नावावर कोट्यावधी रुपये जर खर्च होत असतील तर निश्चितपणे ती एक प्रकारची उधळपट्टी आहे. 5 स्टारमध्ये राहण्याची सवय भाजपाच्या लोकांना झाली आणि त्याचसाठी ते करतायत.
पुढची महत्त्वाची बातमी, राज्यातील गड किल्ल्यावरील नमो केंद्रावरून राज ठाकरे यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पहिल्यांदाच त्यांच्यावर टीका केली आहे. हे लोक काहीही निर्माण करू शकत नाहीत, त्यामुळे हे तोडफोडीची भाषा करणार अशी टीका श्रीकांत शिंदेंनी केली आहे. राज्य सरकारच्या पर्यटन विभागाकडून शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर नमो केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. त्या माध्यमातून पर्यटकांना माहिती आणि सुविधा देण्यात येणार आहे. मात्र शिवरायांच्या किल्ल्यांवर मोदींच्या नावाने केंद्र उभारण्याला राज ठाकरेंनी विरोध केलाय. हे केंद्र फोडून टाकण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय आणि त्यावरूनच आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. एवढी आग पाखड होण्याचं कारण काय असा सवाल श्रीकांत शिंदेंनी विचारलाय.
आता ह्यांच्याकडून कधी काय चांगलं होत नाही. आज गड किल्ल्यांना सुविधा देण्याचं काम, तिकडे जे पर्यटक येतात त्यांना सुविधा देण्याचं काम, किल्ल्यांचा जीर्णोद्धार असेल, त्याचबरोबर मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, हे सर्व निर्णय जे आहे हे महायुतीच्या सरकारने घेतले.
उद्धव ठाकरे 4 दिवसात.
आज जेव्हा हे लोक काही करू शकत नाही तर ते तोडफोडचाच विषय करणार. एवढी आगपकड होण्याची गरज काय आहे की जिथे पायथ्याशी नमो सुविधा केंद्र जे आहे लोकांना इन्फॉर्मेशनसाठी, हे सगळे केंद्र तिकडे उभे राहणार आहेत.
दरम्यान मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी ट्विट करत श्रीकांत शिंदेंना प्रत्युत्तर दिलंय. बोगस मतदारांच्या जीवावर निवडून आलेला कल्याणचा बोगस डॉक्टर खासदार, बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी. इतक्या लवकर विसरलात की राजसाहेब सभा घ्या म्हणून लोकसभेला लाचारासारखे शिवतीर्थ बाहेर उभे होतात. नाशिकला राजसाहेबांनी उभे केलेले विविध प्रकल्प याची सर येईल का? असा एक प्रकल्प तरी उभा करता आला का तुम्हाला? ठाणे कल्याण डोंबिवलीवर अनेक वर्ष सत्ता असून शहरांचे हाल पाहवत नाहीत. लेडीज बार फोडून उपमुख्यमंत्री पदापर्यंत प्रवास झालेल्यांनी तोडफोडीबद्दल बोलावं हे नवलच. खासदारांवर मच्छर मारल्याची केस नाही, हा भाग निराळा. असो, चहा बरोबर नोटा खाणाऱ्यांना विकास, सौंदर्य दृष्टी आणि इतिहास कशाशी खातात हे कळायला अजून 7 जन्म घ्यावे लागतील. बाकी झेपेल तेवढेच बोलावे, अशा शब्दात गणेश काळे यांनी टीका केली आहे.